सरळ मागे तिकडे.
दोन दिवसापासून असं टेन्शन दिलंय मला त्यांनी, राशन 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 राशन. दोन दिवस झालं जरा पेंड्या बांधून घरी येतोय ना लवकर. किरकिर किरकिर किरकिर. मग आता ज्वारी बघायला गेलतो एका ठिकाणी, काय ठरलं नाही आमचं म्हणा. मग आलो आणि राशन घेऊन आलो. आल्या आल्या तिथं ठेवलं. अजून माझ्या पोटात अन्नाचा एक कण नाही गेलेला. ह्यांचे दोन दोन टाइम जेवण होऊन गेल्या.
हा.
आता राशन आणून दिलंय. आता तरी किरकिर बंद कर बघ तुझी. गव्हाचे पापड तरी कर की मग. हा, त्याला जात्यावर दळायचं आणि तीन दिवस गाळून ठेवायचं. सात दिवसाचं ठेवलं की लय वास मारतंय घरात.
चपाती खाऊ. आ
द्राक्ष खात बसली निवांत. आता अजून एक टेन्शन आलंय नवीनच.
काय जेवायचं?
सांगू का सगळ्यांना
कशाचा?
काय टेन्शन आहे का?
हा गब्बेस आहे माथा माथा लवकर.
तिला दवाखान्यात न्यायचंय.
हम्म. गो- बोडी कर.
एक सरप्राईज आहे, सरप्राईज.
हा.
ते आमच्यासाठी सरप्राईज नाही, धक्कादायक गोष्ट आहे. काय होतंय काय नाही माहित नाही.
काय ते?
त्रिशा झाली ना त्याच्यानंतर दीड दीड वर्षानं का काय आम्ही तिचं ऑपरेशन केलं होतं, मुलं बाळ म्हणजे होऊ नये म्हणून. आणि ती कालपासून जरा टेन्शनमध्ये आहे. मला म्हणती चेक करून यायचं दवाखान्यात जाऊन. असं
गणित
होतंय का क कधी असं की ऑपरेशन होऊन पण मुलं बाळा होत्यात काय? ती म्हणते की होत्यात असं, पण खूप जणांना तसं झालंय म्हणून. मग ती कालपासून माझ्या मागं लागली दवाखान्यात जाऊन यायचंय म्हणून. जर आमचा हिशोब पण नाही झाला, पैसा पाणी पण नाही यायला. रोहन इकडे ये रे, इथं ये, ये की इकडे बघ, पुढं बघ. तुला बहीण किंवा भाऊ पाहिजे काय अजून एक लहान?
नको. अजून उचलायला का?
त्रिशा तुला इकडे ये, तू ये ये.
अजून उचलायला का वर?
रोहन म्हणते अजून काय उचलून मी हे करू काय कमरेवर तिच्या. तुला अजून एक भाऊ किंवा बहीण पाहिजे?
नको.
हा, छोटी भाऊ किंवा बहीण पाहिजे का?
नको पाहिजे.
काय लागलंय तुझ्या डोक्यावर?
पाहिजे नको.
तुला भाऊ आकर बहीण, थांब की मला सांगून जा.
मम्मी.
पाहिजे का तुला बाळा? पाहिजे अजून बाळा? नको नको म्हणती. मला तर वाटना, कारण ऑपरेशन झालेलं आहे, असं थोडीच होऊ शकते. आपल्याला दोन जर असले असते पहिले तर ठीक आहे म्हटलं असतं, पण आपल्याला पहिलेच तीन आहेत बाबा, त्यातच आपल्याला पाक जीव वैतागून सोडतात हे तिघच. अजून चार चार काय करायचं? एक आमची अशी आहे तीच आमचा पाक जीव वैतागून सोडते, असं बांधावं लागतंय तिला. आता दरवाजा वगैरे पण बदलायचा आहे आणि दोन तीन दिवसांना घरातलं पण काम करून घ्यायचं आहे, ते तुम्हाला दाखवेल नंतरच सरप्राईज म्हणून. पण हे काय होईल तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा तसं काही नसू नये म्हणून. ज्याला गरज असते का त्याला देवानं द्यावा.
तू सांभाळू कर.
<laughs> रोहन काय म्हणतोय, पप्पा तू सांभाळत बस. हो दे की एक भैया, एक दिदी अजून तुला बहीण.
इथं माझं कर तुटतंय.
खांदा तू तोडायली हीच त्रिशाच का नाही,
अजून कशाला
म्हणून कालपासून आंबे लय खाल्ली ती, मला काय माहित.
गप आहे बापू.
ते लाजती बरं काय. अगं तू त्रिशा थांब थांब. विषय असा आहे माहिती आहे का की खूप केसेस असे आहेत की ज्याचं ऑपरेशन होऊन पण मुलं बाळं होत्यात, पण आम्हाला नको आहे. तिनं कालपासून मला धक्का दिलाय, ती तर धक्क्यात आहेच आहे, पण मला पण धक्का दिलाय. पण नकोय बाळा आता आम्हाला. जाईल तिला घेऊन मी चेकअपसाठी, मग काय आहे ते सांगेल तुम्हाला. असे कित्येक तर जण आहेत त्यांचे लग्न होऊन चार चार पाच पाच वर्ष झाली, त्यांना मुलं बाळं होत नाही आहे. त्यांना खरं गरज आहे की त्यांना मुलं बाळं व्हावी. आपल्याला पहिलीच दोन तीन आहेत आणि अजून कुठं वाढवायचं, एकच उगाच वाढलेलं वाटतंय आम्हाला मध्ये.
एक मुलगा एक मुलगी असला असता ना आम्हाला, आम्ही पण दोनवरती स्टॉप केलं असतं म्हणा. पण हे दोन्ही मुलं, मग आम्ही मुलीसाठी ठेवलं. म्हणजे त्रिशा आली, त्रिशा आली म्हणून आपल्या घराला शोभा आली. हा नक्की. हम्म वाकडं लई गमतीनं दाखवते ती. तुमची वहिनी कालपासनं सारखं झोपूनच आहे टेन्शनमध्ये.
हम्म.
अर्धा एक किलो आंबा तर खाल्ला असेल काल तिनं, कच्च ते पण.
खरं दादा स्वतः काही पच
लय आंबे खायले ते आंबट. सेम रोहनच्या वेळेस तुला असंच व्हायचं ना, लय आंबे खात होती तेव्हा पण.
मला काही पण बोलायची तू येत
पाहिजे तुला
बेजू बापू गप.
ठेवायचंय का? असू देव, जाऊ दे, देव देतोय, घेऊन बघू आपण, राहू दे.
हा.
जा तिकडं.
बाबांना सांगू, त्यांनी म्हणतात मग राहू द्या, ठेवू, दत्तक देऊन टाकू की त्रिशाला दत्तक देऊन टाकू आपण दुसऱ्यांना.
हा
कोणाला त्रिशाला दत्तक घ्यायचंय काय?
नको जा,
जाते का त्रिशा आत्याकडं?
नको जा.
नको म्हणते. माझा जीव खाते का? माझा जीव खाते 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 माझा जीव खाते? आ बघा माझा जीव खाते म्हणे. आत्याकडे जा की, ते आत्या बोलवते तुला. हा जा की. काय करावं ना काय नाही, जीव वैतागून गेलाय माझा. आणि त्या राशनसाठी तर मला जगूच देत नव्हते. आज कुठं तर माझ्या जीवात जीव आलाय, जेव्हा घेऊन आलोय तेव्हा चालतंय. मला जेव्हा पण मी दवाखान्यात जाईल तेव्हा नेमकं काय काय घोळ आहे ते तुम्हाला नंतर सांगू शकतोय मी. त्याच्या आधी उगाच काय तर सांगणं मला पण चुकीचं वाटतंय. त्यामुळं बस तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. चला बाय.